shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण सव्वीस फेब्रुवारी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे जो भगवान महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत राहील. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. तसेच महाशिवरात्रीचा पारण वेळ हा सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेसच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येकाने एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
तुम्ही शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. तसेच आपल्याला सूर्यदेवांची सुद्धा पूजाही करून घ्यायची. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची. जर तुम्ही व्रत करणार असतील तर व्रताचा संकल्प हा करायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर तुम्ही शिवलिंगाला जलाभिषेक करू शकतात किंवा अगदी तुम्ही पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकता. तसेच महादेवांच्या पूजेबरोबर माता पार्वतीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेवांच्या शिवलिंगावर जलाभिषेक करून झाल्यानंतर त्यांना बेलाचं पत्र, त्याचबरोबर धोत्र्याचं फळ, धोत्र्याची फुलं, भस्म, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. तसेच कापुराने जे आहे महादेवांची आरतीही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची क्षमा याचना करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून झाल्यानंतर
आपण दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात.
हिंदू धर्मात नारळ हे पवित्रता आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हणतात. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा निवास असतो. नारळावर दिसणारे तीन डोळे म्हणजे शंभो शंकराचे त्रिनेत्र असतात असे म्हटले जाते. या कारणामुळे नारळाला खूप शुभ मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी या एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. तर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे, पण जो नारळ आपण घेणार तो व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे. त्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. तसेच अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ जो आहे तो आपल्याला घेता येणार नाही. ह्या उपायाकरता आपल्याला नवीनच नारळ जो आहे तो घ्यायचा आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत, म्हणून सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायचे. त्यानंतर हा जो नारळ आपण घेतलेला आहे त्याचबरोबर जो लाल कलाव्याचा धागा आहे, ह्या दोन वस्तू आपल्याला घेऊन देवघरामध्ये बसायचं आहे. हा लाल कलाव्याचा धागा आणि नारळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये महामृत्युंजय मंत्राचा तसेच कालभैरव अष्टकमचा पठण केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहेत, दोष आहेत ते त्वरित दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्यानंतर आपल्याला हा नारळ आणि लाल कलाव्याचा धागा घेऊन उठायचा आहे आणि आपल्याला ह्या नारळावर एकवीस वेळा हा लाल कलाव्याचा जो धागा आहे तो गुंडाळायचा. जेव्हा आपण धागा गुंडाळणार आहे तेव्हा आपल्याला देवघरापासून ते आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरायचं आहे. जेव्हा आपण धागा गुंडाळणार आहे तेव्हा निरंतर आपल्याला ओम नमः शिवाय, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय बोलायचं आहे, स्त्रिया असतील तर नमः शिवाय बोलायचं आहे किंवा तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत आपल्याला एकवीस वेळा हा लाल कलाव्याचा जो धागा आहे तो त्या नारळावर गुंडाळायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी भरून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एकवीस अखंड तांदूळ टाकायचे आहेत. या दोन वस्तू घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. शिव मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम जे जल आपण घेऊन गेले ते एक धारेने आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपण जो नारळ घेऊन गेलेले आहेत तो आपल्याला आपल्या मनातली इच्छा की आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्याकरता आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची आणि महादेवांच्या शिवलिंगावर आपल्याला ह्या नारळाला अर्पण करायचं आहे. आणि पुन्हा एकदा महादेवांना बोलायचं की आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, वेदना आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर आपल्याला मंदिरातनं बाहेर यायचं. बाहेर आल्यावर नंदी महाराजांचे सुद्धा आपल्याला दर्शन घ्यायचं आणि नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची. कारण असं म्हटलं जातं नंदी महाराजांना जी पण आपण इच्छा बोलतो ती निश्चितच महादेवांपर्यंत पोचवण्याचं काम नंदी महाराज करत असतात, ज्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. आपल्याला ओम हा शब्द नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.